जिल्हाधिकारी कार्यालयात नामदार दादा भुसे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. यावेळी महसूल आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक असे सर्व अधिकारीगण उपस्थित होते. तेव्हा सिन्नरच्या बारागाव पिंपरी गावाच्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थिनी प्रांजल जाधव हिनं स्वागत म्हणून दाखविले, तेव्हा तिच्या मधुर वाणीनं सारेच हरखून गेले होते.
माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्त्व. पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते, पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्ताक्षर होत नाहीच, पण लाचारीने कोणापुढे नतमस्तकही होत नाही, पण लाचारीने कोणापुढे नतमस्तकही होत नाही. अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते, अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते. क्रांतीची मशाल शिक्षणानेच पेटू शकते. मित्रांनो, हे ओळखले ते माझ्या क्रांतीज्योती सूर्याने. म्हणूनच तर माझा पहिला नमस्कार माझ्या त्या क्रांतीज्योती सूर्याला, ज्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यामुळेच माझी आई, माझी ताई, आत्या, मावशी या शाळेत गेल्या, शाळा शिकल्या आणि कुटुंबाला शिक्षित केले. नमस्कार माझा त्या सावित्रीला, जिने आम्हा मुलींच्या शिक्षणासाठी शेण चिखल अंगावर घेतले. नमस्कार माझा त्या महामानवाला, ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही. राणी लक्ष्मीबाई, ताराबाई, अहिल्याबाई, लता मंगेशकर, आपल्या देशाच्या यशस्वीरित्या कारभार पाहणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी. एवढेच नाही तर आज देशाच्या अतिउच्च पदावर असलेल्या आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. पहा, अशा कितीतरी स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करताना दिसतात. सांगा, तुम्हीच सांगा, कुठे कमी आहे आजची स्त्री? कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झालर, कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झालर, स्त्री शिक्षणानेच केला आहे जागर, स्त्री शिक्षणानेच केला आहे जागर.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असीमा मित्तल यांनी लहानगी प्रांजल आणि तिचे पालक तसेच शिक्षकांचं कौतुक केलं. यावेळी मुख्याध्यापक पाटील, शिक्षक सोनवणे सर उपस्थित होते. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, नाशिक.